दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
तालुक्याला खासदार पद असताना सुद्धा आणि कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं गाव अगदी हाकेच्या अंतरावर असतानाही वडझिरे गावाची अवस्था दयनीय आहे. सिन्नरपासून अवघ्या आठ किलोमीटरवर असलेलं हे गाव आणि या गावाचा मुख्य रस्ता सध्या खड्ड्यांनी भरलेला आहे. रस्त्यावरील खड्डे इतके गंभीर झालेत की वाहन चालकांसाठी आणि पादचाऱ्यांसाठीही प्रवास जीवघेणा ठरतोय. दररोज या रस्त्यावरून शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थी प्रवास करत आहेत. गावात मोठ्या प्रमाणावर खडी क्रेशर उद्योग सुरू असून चाळीस चाळीस टन वजनाचे मालवाहू ट्रक याच मार्गावरून दिवसरात्र धावतात. या सततच्या वाहनांच्या भारामुळे रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करूनही अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. सर्वात मोठा विरोधाभास म्हणजे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांचं गाव या वडझिरेपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर आहे आणि तरी या भागाकडे कोणी लक्ष देत नाही, ही गावकऱ्यांची खंत आहे. खासदार आणि मंत्री दोघं आमच्याच तालुक्याचे असूनही आमचं गाव खड्ड्यातच रुतून बसलंय, तर सामान्य लोकांची अवस्था काय असेल असा सवाल ग्रामस्थ उपस्थित करतायत.
आप्पा दराडे, ग्रामस्थ वडझिरे. गेल्या अनेक वर्षापासून हे आमचे वडझिरे गाव विकासापासून वंचित असलेले हे गाव, हे तुम्ही बघताय आमच्या गावची परिस्थिती. केंद्रीय मंत्री श्री नितीनजी गडकरी हे शहरामध्ये शहर चांगले बनले पाहिजेत, पण ग्रामीण भागाकडे सुद्धा यांनी लक्ष दिलं पाहिजेत. स्थानिक मंत्री असो, स्थानिक आमदार असो या स्थानिक खासदार असो, यांनी सुद्धा आमच्या या वडझिरे गावाकडं जास्त विचार करून आणि शहरांप्रमाणे ग्रामीण रस्तेसुद्धा चांगले झाले पाहिजेत यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. गेल्या अनेक वर्षापासून हे गाव लहान मुलांना होणारा त्रास, हायस्कूलमध्ये कॉलेजला जाताना होणारा त्रास, मुलांना वेळेवर बस येत नाही, अशी परिस्थिती आमच्या वडझिरे गावची झालेली आहे. एखादा वृद्ध जर आजारी जर झाला तर त्याला दवाखान्यात ने कसं न्यावे, ही गाडी चालवताना मालवाहतूक असो, शेतीचा माल असो, त्या ड्रायव्हरनी कशा प्रकारे गाडी चालवली पाहिजे या रस्त्यावरून तुम्ही अंदाज घेऊ शकता. धन्यवाद. स्थानिक पदाधिकाऱ्यांनी व स्थानिक मंत्री असो व केंद्रीय मंत्री असो यांनी पंतप्रधान सडक मार्फत हे गाव पी डब्ल्यू डीकडे वर्ग केलं पाहिजे, रस्ता वर्ग केला पाहिजे व यांच्या माध्यमातून, या मंत्र्यांच्या माध्यमातून सर्व काही आमचे रस्ते सुटसुटीत सिमेंट कॉन्क्रीट झाले पाहिजेत. नुसते शहरी रस्ते सिमेंट कॉन्क्रीट करण्यापेक्षा ग्रामीण भागातला शेतकरी समृद्ध जर झाला तर शहरे समृद्ध बनतील, नाहीतर खेड्याकडे कोणी बघायला राहणार नाही. फक्त मतदानापुरते येता, मतदान घेऊन गेल्यानंतर कोणी येत नाही, अशी खेड्याकडची अवस्था बनत चाललेली आहे.
मी बाळासाहेब काशीनाथ बोडके, शिवसेना शाखा अध्यक्ष तसेच ग्रामपंचायत सदस्य. मी प्रथम आमच्या गावामध्ये दक्ष न्यूज आलं त्याबद्दल मी तुमचे आभार मानतो. आमच्या गावच्या या समस्या पाहण्यासाठी तुम्ही तातडीनं हजर झाले त्याबद्दल एकदम आभार मानतो. आणि आमच्या गावाच्या रस्त्याची अशी परिस्थिती आहे की गावातून जावं कुठं, शेतातून रस्त्याला लागलं तर गावापर्यंत जावंच तर पूर्ण कपडे भरले जातात, माणसं पडतात, शाळेत जाणारे मुलं पडतात. त्यानंतर अनेक गोष्टीचा त्रास आमच्या ग्रामस्थांना होतो. तरी या सगळ्या समस्या असताना इथले स्थानिक मंत्री आमचे जवळचेच सिन्नरचे आमचे मंत्री माणिकराव कोकाटे यांचं कुठलंही लक्ष आमच्या वडझिरे गावावर नाही. त्यांच्या माध्यमातून एक सुद्धा काम आमच्या गावाला आलेलं नाही, रस्ता नाहीत नाही. साधं एक दहा रुपयाचं काम एवढ्या पंधरा वर्षापासून ते आमदारही होते ना आता मंत्री झाले तरी आलं नाही. तरी आमची एवढीच कळकळीची विनंती आहे की आमच्या शाळेतल्या मुलांचं फार मोठं नुकसान होऊ राहिले. त्यानंतर वयस्कर लोक आहे गावामध्ये, त्यांना रस्त्याने चालता येऊ नाही राहिलं. शासनाला आमची कळकळीची विनंती की आमचा सर्वांचा या गोष्टीचं हे करून आपण त्वरित याच्या उपाययोजना करून सरकार रस्त्याची पाहणी करण्यासाठी आपण तुमच्या माध्यमातून सर्व अधिकारी गावात पाठवावे हीच विनंती.
मनोहर बोडके, वडझिरे, तालुका सिन्नर, ग्रामपंचायत सदस्य, माजी उपसरपंच, माजी वन परिक्षेत्र अधिकारी.
ग्रामपंचायत
गेल्या पंचवीस वीस ते पंचवीस वर्षापासून वडझिरे गावाची जी दुरावस्था झाली रस्त्यांची, मला आतापर्यंत जसं आठवतंय का वडझिऱ्याला कधी निधी रस्त्यासाठी पाच दहा लाखापर्यंत निधी आला, दोनशे मीटर पाचशे मीटर ह्या स्वरूपातच रस्त्याचं काम झालं. खड्डे आहे ते जसे तसेच आहेत. पूर्वीपासनं मला आठवतं त्यापासनं रस्त्यांची अवस्था खूप दयनीय आहे. पावसाळ्यात जर एखादं पेशंट आजारी झालं तर त्याला Nashik रोडला न्यायला रस्त्याची, सिन्नर Nashik न्यायला रस्त्याची अवस्था जर पाहिली तर ते पेशंट दगावणे दगावण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळं आत्ता आमच्या तालुक्यात खासदार आमच्या तालुक्यातले, आमदार आमच्या तालुक्यातलेच आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मंत्रिपदही आमच्या तालुक्याला असून घाटाच्या खालची बरीच गावं रस्त्यापासून वंचित आहेत. तर मला एवढीच विनंती आहे सदर त्या लोकप्रतिनिधींना, आमचा रस्ता हा जिल्हा परिषदेकडून पी डब्ल्यू टीकडे वर्ग करण्यात यावा. तसेच रस्त्याची दुरावस्था थांब काहीतरी डागडुजी करून तात्पुरत्या स्वरूपात तरी त्यांनी रिपेअरिंग करावं अशी माझी लोकप्रतिनिधींना विनंती आहे.
या दुर्दशेच्या पार्श्वभूमीवर आता प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी लक्ष घालून तातडीने या रस्त्याची दुरुस्ती करावी अशी मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, nashik.